नवसाला तो पाव बोला देवा, नवसाला तो पाव. जेजुरीच्या खंडेराया, घेतो तुझं मी नाव. बोला देवा, नवसाला तो पाव. मल्हारी देवा, नवसाला तो पाव.
येळकोट येळकोट घे.
शिवा मल्हारीचा येळकोट घे. हर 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 महादेव.
येळकोट घे.
खंडेरायाचा येळकोट येळकोट घे.
आता मावशी?
मी नागदेव खाते, वरण नागदेव. आज खंडोबाचं.
आज का बरं करायचं ती नागदेव? कशासाठी असते तर?
ते वर्षाला त्याचं असतंय, उपास असते.
उपास सुटतंय, उपास धरायचा असतंय का?
मग आपले लेकरे बाळ चांगले राहावं म्हणून दिवा पाजळायचा आणि सांभाळायचा.
छान लागतंय का ते खायला?
चांगलं असते.
आवडतंय का बाबा?
हे फळं खालो मग.
नागदेव म्हणायचं त्याला, काय म्हणायचं?
का?
हा.
बरं.
आता मावशी काय करता?
नागदेव.
होय, चांगलं लागतंय का?
मस्त लागतंय.
चावताय का मावशी?
चावते खायचं तर तुझं.
होय, चावत नाही का?
नाही की चाव दातच नाही तर चावतंय काय.
आणि मग काय खायला हवं आता?
नाग दिव.
होय, बर बर बर. आवडतेत का पण?
होय.
छान झाले तर का?
छान झालेत.
काय करता हो मावशी?
जेवण करतोय.
काय खातोय मग?
नागदिव वरण.
होय, आज कशामुळं करायचं असतं ती?
खंडोबाची जत्रा असते आज.
होय.
हम्म.
म्हणून का? कुठं असते जत्रा?
जेजुरीला असते.
हां.
अजून नळदुर्गला असते. माझ्या आईचं माहेर पाटकुला आहे, तिथं मो- मोठी लेट असते, रात्रभर उठतं औषध.
हां.
हा.
हां, काय काय असतंय?
औषध उडते तिथे, कसलं ते पावसासारखं आणि हे आणि काय काय लय फुगडी खेळायला लागल्यालं लय शि सिद्धेश्वरवाणी उडते अहो.
हां.
लय भारी.
हां, कधी गेलता हो का?
अहो, बघ.
हां.
दर वर्षाला.
हां.
आता लगीन झाल्यापासूनच नाही.
हां.
मावळा आमचा येऊन घेऊन सायकलीवर जायचा.
बर, पण ह्या नागदिवायचं महत्व काय आहे बरं? म्हणजे कशामुळं करायचं असते ती?
आता काय मला एवढं काय माहिती.
मावशी, तुम्हाला माहिती आहे का ह्याचं महत्व काय आहे काय नाही?
महत्वच आहे की त्याचं की.
होय.
हा मग.
हां, काय म्हणजे कशासाठी करायचं?
हे जेजुरीचा खंडोबा जत्रा असती.
हां. हां.
हे ज्याला कुळदैवत आहे त्यालाच हे करले पाहिजे, नसतं समध्यानीच करावं लागतं ना.
होय.
हा.
हां हां.
असं आहे.
आज नागदिव करते ती, उद्या परड्या भरते ती.
हो.
हां.
हो. आता उद्या परड्या भरते ती.
बर.
भरीत रोडगा.
होय.
आता काय करायचं?
काय काय असतंय, काय काय असतंय परडीला?
परडी भरताना काय काय करते ते?
बाजरीची भाकर, त्याच्यावर भरीत असतंय, हिरवं मिरचू असतंय.
पात कांद्याची.
प- कांद्याची पात.
हा.
एवढा असतं.
पान सुपारी झालं, पडीत भरायची, बसले.
तुम्हाला माहिती आहे का ही नागदिवा कशासाठी करायचं, का करायचं?
मग आपली लेकरं बाळ देवाला म्हणायचं की आपलं सुखी ठेव बाबा आम्हाला, आमचे लेकरं बाळ ठेव. एक तर पाच तुमचं करायचं, पाच या लेकराचं करायचं, पाच पुरुषनीचं असलं तर करायचं.
हा
परत लग्न व्हायच्या आधी.
हम्म.
आता हो का पराची पाच बारीक बिगर लग्नाचं असेल त्याचं आपलं साखरेचं आळं पाच करायचे आणि ठेवायचं असं करून ब- बोटानं ताटामध्ये.
हम्म. हम्म.
आणि बे- लग्न झालेल्याचं पाच करायचं.
हम्म.
आ, देवा ठेवा आमचं कुटुंब सगळं सुखी समाधानीनं दे म्हणायचं, समाधान दे आम्हाला.
नागदेव खायला आता देवाला काय मागणार मग?
आता काय, जे आम्हाला सांभाळतो त्याला आयुष्य माग दे म्हणायचं, समाधानी दे करून घालते ते आमच्या जीवनाचं स हे आहे ते स काय म्हणते ती सांभाळणार त्यांना आयुष्य बाबा द्यावा, येस बरकत दे त्यांना आणि त्यांचं चांगलं कुटुंबाचं संरक्षण करा खंडोबाराया. आम्हाला सांभाळते ती म्हणल्यानंतर आमचं सगळं आई बाप भाऊ बन सगळं तीच आहे ती.
मग तुमच्या लेकरा बाळासाठी नाही का मग काय मागायचं?
आम्ही काय आता ती लेकरं बाळाला आहे ते करून दिले, ती मागते ती आता.
होय, मग सरला मागायचं का?
आम्ही आपलं इथं आपलं आमचं जे सांभाळ करते ती त्यांचंच म्हणायचं, देवा चांगलं ह्यांना ठेवा, येस बरकत द्या, आमचं संरक्षण करते त्यांना सुखी ठेवा.